खुशी, काय लिहिते बेटा? 19चा टेबल. हा, लिही. कितवीत आहे बरं खुशी तू?
दुसरी.
अरे वा, दुसरीची मुलगी 19चा टेबल लिहिते. हा, लिही. Very good. Kartikeya, तू कितवीत आहे बेटा?
दुसरी.
आणि तू काय लिहिते आहे?
योचा वाय.
अरे वा, इंग्लिशचे स्पेलिंग पाठ करते का?
हो.
बाराखडी?
हो.
हो, चालेल, ठीक. कर बेटा, व्हेरी गुड. अंकिता, तू काय अभ्यास करते आहे?
19चा पाढा.
अरे वा, कितवीत आहे बेटा?
सहावी.
कर. कोणीतरी आपल्या लाईव्हला जोडलं गेलेलं आहे. Thank you. Please माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माझ्या आता लाईव्हला लाईक पण करा आणि एखादी मेसेज मला चॅटमध्ये पाठवा, म्हणजे मला समजेल की तुम्ही कोण जोडले गेलेले आहात. कर बेटा अभ्यास. आज संडे असल्यामुळे कमी मुलं आले आपल्या ट्युशनमध्ये आज. काय बेटा? लाईकचा बटन पण लाईव्हला जोडले गेलेले आहे. सोनाक्षी, काय करते सोनाक्षी? अभ्यास कर व्यवस्थित. O for orange ली. अरे वा, 16 जण जोडले गेलेले आहे. प्लीज लाईक पण करा आणि सबस्क्राईब जर नाही केलेलं असेल तर सबस्क्राईब पण करा. बघा, खेड्यातल्या मुली, पहिलीतली मुलगी 19चा टेबल लर्न करते. माझ्या दुसरीची मुलगी आहे ही. अंकिता, इकडे तोंड करून बस. तीन जण जोडले गेलेले आहे. प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा माझ्या चॅनलला. माझे मुलं बघा किती खरंच खूप हुशार आहे. 17 जण जोडले गेलेले आहे. प्लीज लाईक, प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा.
खुशी आहे, बोलू नको बेटा, कर अभ्यास. कुठे फेकली ते? जाईन ते तिचे तिचे, कर अभ्यास. दुसरीचेच मुलं 19-20चे टेबल लर्न करताय. प्लीज मेसेज पाठवणाऱ्यांनी प्लीज मला हिंदी किंवा मराठीमध्ये. कार्तिकी, व्यवस्थित बस. दोन जण जोडले गेलेले आहे. प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. मी एका खेड्यागावात मुलांची ट्युशन घेते बघा. त्या छोट्या छोट्या मुलांकडून तर फक्त 100 रुपये महिनाच घेते आणि मोठ्या मुलांकडून 200 रुपये महिना घेते. पण मला पैशांपेक्षा माझ्या शिक्षणाचा काहीतरी उपयोग व्हायला पाहिजे, त्यासाठी मी एका खेडेगावात ट्युशन घेते. कार्तिकी काय म्हणते, मॅडम तुम्ही आज मला शिकवलं नाही. शिकवायला पाहिजे ना तुम्ही. 13 जण जोडले गेलेले आहेत, तर प्लीज लाईक करा आणि माझ्या चॅनलला फर्स्ट व्हिजिट देत जर असाल तर please like and subscribe me. छोट्या छोट्या क्रिएटर्सला सुद्धा सपोर्ट करायला पाहिजे आपण. हो, ट्युशनच चालू आहे. मी जळगाव जिल्ह्यात राहते दादा. मी तुम्हाला गावाचं नाव नाही सांगू शकत. जळगाव जिल्ह्यामध्ये ट्युशन आहे मी आता. ज्यांचे आई वडील कोणी पैसे देऊ शकत नाही, मी त्यांच्याजवळून पैसे न घेताही शिकवते, कारण मला माझ्या शिक्षणाचा पुरेपूर उपयोग करून घ्यायला पाहिजे. कारण मी एवढी शिकून नाही जॉब नाही करत, मग त्याच्यापेक्षा मी या मुलांना शिकवायचंच काम करते. तर सबस्क्राईब करून ठेवा माझ्या चॅनलला. खाली बस बेटा. हां, thank you मन.
Welcome.
अभ्यास करणार. एवढे 11 जण जोडले गेलेले आहे. प्लीज या मुलांसाठी तरी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी यांनाच खूप सपोर्ट करते. हिला तर बोलताही नाही येत आहे, तरी पण मी हिची ट्युशन घेते, कारण ही हुशार आहे. दीदी, काय लिहिते बेटा? काय लिहिते आहे? O for orange. व्यवस्थित काढ बेटा. खुशी, तू काय लिहिते बेटा? आता काय आहे ते मला दिसत नाही आहे. कचा के का? अरे वा, व्हेरी गुड. कर, अ पासून कर ना आधी स्वर, नंतर व्यंजने. अ चा ए, आ चा डबल ए, ई चा आय, असं करायचं आधी पाठ, नंतर क चा के. आहे खानदेशचीच कन्या आहे आणि खानदेशमध्येच सासर पण आहे माझं. शिव, खोकलताना हात लावायचा बेटा.
I N E T Y.
दीदी, अभ्यास कर बेटा.
X 96.
माझ्या ट्युशनमध्ये कमीत कमी 30 मुलं आहे, पण आज संडे असल्यामुळे खूप कमी मुलं आले आहेत. शीतलताई, तुम्ही पण जोडल्या गेलेल्या, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. कशा आहात तुम्ही? कधीच्याच म्हणजे तुम्ही तुमचे व्हिडिओ पण बघत नाही आहे मी आणि तुम्ही पण माझ्या लाईव्हला आल्या नाही कधीच्याच. घरी बोलवलं तू आणि माझं काम चालूच होतं, त्याच्यामुळे उशिरा चालू झाली. टाइम होण्याच्या अगोदर अशा छोट्या छोट्या मुली ज्या दिसताय ना, ते टाइम होण्याच्या आधी ट्युशनमध्ये. इथे खेडेगावात खूप रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे मग मध्ये मध्ये लाईव्ह थांबून जाते किंवा मधलं कट होऊन जाते आणि तुम्हाला नंतरचं दिसतच. तुम्ही माझ्या लाईव्हला कोण, तुमचा फक्त मी हाय मेसेज वाचू शकते, नंतर तुमचं नावही मला वाचता नाही आहे आणि काही नाही. ओम शांती. हाय, मी हाय म्हणतच नाही कोणाला. मी पहिल्यांदा तुम्हाला हाय म्हणते. जो हाय म्हणतो ना, त्याच्या जीवनामध्ये हायच करणं पडते. म्हणून केव्हाही बोलताना आधी देवाचंच नाव घ्यायचं. फोनवर सुद्धा मी हॅलो किंवा हाय करत नाही कोणाला. मी आधी ओम शांतीच म्हणते किंवा हरिओम म्हणा. तुम्ही ज्या देवाला भजत असाल त्या देवाचंच नाव घ्या. मी माझ्या मुलांनाही तेच शिकवते. आम्ही आज सरस्वती वंदना म्हणणार आहे. आता 1 मिनिट म्हणून दाखवा लाईव्हला. हां, आपण कशी सरस्वती वंदना करतो, सर्वांनी गोड आवाजात म्हणायचे आहे. अय दीदी, अय खुशी, लिहिणं सोडणं. या कुंदेतु तुषार म्हणा. कुंदेतु तुषारहार.
या शुभ्र वस्त्राकृता, या वीणावरदंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर्देव सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा. देवी शारदा तुझे गोड नाम, तुझला मी करीतो प्रणाम. अभ्यास एकच ध्यान, सदा करीतो तुझे चिंतन. पाहुनी तुझे सुंदर रूप, कविता रचावया हे तो रूप. सदैव तू लेखनीत माझ्या, मस्तक चरणी तुझ्या. गाऊनी तुझे सांगेन जगाला, विसरणार नाही देवी शारदेला. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय. बघा बघा, जनार्दन पालवे सर आपल्याला लाईव्हला जोडले गेलेले आहेत. ओम शांती सर. आम्ही जळगाव जिल्ह्यातून, मी जळगाव, मी ट्युशन घेते. बघा, आज पहिल्यांदा माझ्या ट्युशनचे दाखवले आहे तुम्हाला. किती कठीण परिस्थितीमध्ये पण मी खेड्यातील मुलांना शिकवण्याचं काम करते आणि खेड्यातील मुलांनी सरस्वती मातेचा फोटो, इकडे इकडे पण सरस्वती, लक्ष्मी, गणपती देवाचा फोटो आणि इकडे महादेवाची पिंड ठेवलेली आहे त्यांनीच. आणि ते आज 30 मुलं आहे माझ्या ट्युशनमध्ये, पण आज 30 मुलं आहे, पण आज संडे असल्यामुळे फक्त 10 जण आलेले आहेत. प्लीज माझ्या लाईव्हला लाईक करा आणि सबस्क्राईब जर केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आई बाबा त्यांना.